लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघाच्या मतदानाला अवघे काही तास उरले असताना आणि प्रत्यक्ष प्रचार बंद झाला असताना बुलढाण्यातील राजकीय वातावरण सोशल मीडिया वॉरमुळे चांगलंच तापलं होतं. यामुळे प्रत्यक्ष प्रचाराच्या तोफा थंडावल्या असल्या तरी सोशल वॉर सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी शेगावच्या सभेत केलेल्या टीकेवरून सोशल मीडियाच्या माध्यमातून एका व्हिडिओद्वारे आमदार गायकवाड यांनी नाव न घेता अप्रत्यक्षपणे तुपकर यांच्यावर थेट शिकारीची भाषा केल्यानं संपूर्ण वातावरण तापलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रचार संपायला 10 मिनिटं उरले असताना अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील सभेत आमदार संजय गायकवाड यांच्यावर सडकून टीका केली होती. आमदार गायकवाड यांनी एका महिलेची जमीन बळकावल्याचा उल्लेखही त्यांनी यामध्ये केला होता. असा गंभीर आरोप केल्यानंतर शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी पलटवार केला. त्यांनीही मग आपला एक व्हिडिओ तयार करून ते सोशल मीडियावर अपलोड केला. यामध्ये त्यांनी तुपकर यांना तोडीकर असं संबोधून माझ्या शिकारीची गोष्ट वेगळी, परंतु आता तुझी शिकार नक्कीच करणार असा इशारा दिलाय. त्यामुळे प्रचार तोफा थंडावल्यानंतरही बुलढाण्यातील वातावरण मात्र चांगलंच तापलं आहे.